नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी Kishor Karsekar students helpline सेंटरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वपूर्ण टॉपिक या ठिकाणी डिस्कस करणार आहे. तो टॉपिक म्हणजे काय आपला engineering registration process. Engineering registration process नंतर पुढील प्रोसेस काय असणार किंवा ऍडमिशन प्रोसेसचे काय स्टेप्स असणार आहेत याबद्दल आपण डिटेल इन्फॉर्मेशन घेणार. हा व्हिडिओ या ठिकाणी इंजिनिअरिंग फर्स्ट इयर सोबतच इंजिनिअरिंग डायरेक्ट सेकंड इयर या दोन्ही विद्यार्थ्यांसाठी आपण कंबाईन या ठिकाणी बनवत आहे आणि दोन्हीसाठी बऱ्यापैकी हे रुल्स रेग्युलेशन सेमच असल्यामुळे यामध्ये मी दोन्ही व्हिडिओ या म्हणजे दोन्ही प्रोसेस या ठिकाणी कंबाईन करत आहेत. आणि यामध्ये महत्वाचं आहे जेही विद्यार्थ्यांनी आता फर्स्ट प्रोसेस आहे आपली registration प्रोसेस. registration प्रोसेसचा या वर्षीचा ग्राफ पाहिला असता जवळपास अद्याप फक्त पन्नास टक्के विद्यार्थ्यांचे registration या प्रोसेसमध्ये झाले. पन्नास टक्के विद्यार्थ्यांचे registration अजून सुद्धा पेंडिंग आहे. त्याचं कारण शोधलं असता असं निदर्शनात येतं की बऱ्याच विद्यार्थ्याकडे कास्ट सर्टिफिकेटचा प्रॉब्लेम येत आहे, बऱ्याच विद्यार्थ्याकडे या ठिकाणी व्हॅलिडिटीचा सुद्धा प्रॉब्लेम येत आहे. खास करून जे विद्यार्थी एसईबीसी प्रवर्गात आहेत अशा विद्यार्थ्याला या ठिकाणी खूप मोठ्या अडचणीला फेस करावं लागत आहे. तर यामुळेही सुद्धा सध्या registration खूप डिले होत आहे. यामध्ये ज्याही विद्यार्थ्यांनी ऑलरेडी registration फॉर्म भरलाय अशा विद्यार्थ्यांनी फिजिकल व्हेरिफिकेशन निवडलं असेल तर त्यांच्या काय स्टेप्स होत्या, ऑनलाईन व्हेरिफिकेशन निवडलं असेल तर त्यांच्या काय स्टेप्स होत्या, सोबतच यामध्ये एफ सी व्हेरिफिकेशन आपलं कन्फर्म झालं आहे किंवा नाही हे आपण कसं आयडेंटिफाय करायचं याबद्दल सुद्धा मी डिटेल इन्फॉर्मेशन देणार आहे. आणि सोबतच जे आपल्या दहा स्टेप्स आहेत या दहा स्टेप्स बद्दल सुद्धा तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे. त्या अगोदर एक महत्वाचं एक अनाउन्समेंट मी करणार आहे. त्या अनाउन्समेंट मध्ये बरेच असे विद्यार्थी आहेत की जे आपल्या स्टुडंट्स हेल्पलाईन सेंटर या काउन्सिलिंग प्रोसेससाठी जॉईन होऊ शकले नाही. कदाचित त्याचं रिझन असं वाटतं मला की फीस, जे आपली फीस आहे की विद्यार्थ्यांना थोडं पर्सनल काउन्सिलिंगची फीस जास्त आहे असं वाटल्यामुळे काही विद्यार्थी जॉईन होऊ शकले नाहीत. पण अशाच विद्यार्थ्यांना जर आमच्यासोबत जॉईन व्हायचं असेल तर इंजिनिअरिंग प्रोसेसच्या सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत ज्याही या ठिकाणी प्रोसेसचे अपडेट आहेत, राऊंडच्या इन्फॉर्मेशन आहेत, जेही तुम्हाला स्पॉट राऊंडला कॉलेज सर्वात महत्वाचे इन्फॉर्मेशन आहे स्पॉट राऊंड कॉलेजेस बद्दल, तर या सर्व गोष्टीचे अपडेट आपल्या या ग्रुपमध्ये येणार आहेत. लक्षात घ्या, activity schedule, provisional schedule, final schedule, cap processor schedule, allotment schedule आणि त्यासोबतच स्पॉट राऊंड शेड्यूल या सर्व गोष्टी आपण या ग्रुपमध्ये विद्यार्थी पालकांना उपलब्ध करून देणार आहेत. यामध्ये फक्त आणि फक्त आपल्याला अपडेट मिळतील, मी अगोदरच तुम्हाला क्लिअर करत आहे. आणि ग्रुपची जी आपली या ठिकाणी जॉईनिंग फीस आहे हे खूप मिनिमम फीस आहे, त्यामुळे आपण इझिली जॉईन करू शकतो. कारण एखाद्या चांगल्या अपडेटमुळे किंवा एखाद्या चांगल्या कॉलेजच्या स्पॉट राऊंडच्या इन्फॉर्मेशनमुळे आपल्याला बराच फायदा होऊ शकतो. त्यामुळे फीस या ठिकाणी खूप गौण विषय असणार आहे. आणि जे विद्यार्थी ऑलरेडी आपल्याकडे पेड काउन्सिलिंगसाठी जॉईन आहेत असे विद्यार्थी पाहत आहेत की आपली कशा पद्धतीने सर्व्हिस आहे आणि कशा पद्धतीने विद्यार्थ्यांचा प्रत्येक लहानातल्या लहान गोष्टीचा फॉलोअप घेतला जात आहे. भले तो विद्यार्थी ऑफिसवर येऊन विचारत असेल अथवा टेलिफोनिक कन्व्हर्सेशन असेल अथवा ऑनलाईन माध्यमातून जॉईन असेल, असे कुठल्याच विद्यार्थ्याला तीळ मात्र अडचण सुद्धा आपल्या इथे कसलीच नाही. महत्वाची गोष्ट आहे, बऱ्याच विद्यार्थी पालकाचे कमेंट वारंवार मी पाहत होतो आणि दुसरी गोष्ट, काही पालक फिजिकली भेटण्यासाठी आल्यानंतर या काही गोष्टी लक्षात आल्या की सर काही काउन्सिलरची दीड हजार फीस आहे, काही काउन्सिलरची दोन हजार फीस आहे, सोबतच काही काउन्सिलर चार हजार पाच हजारापर्यंत फीस चार्ज करतात, मग तुमची फीस एवढी का जास्त आहे? ठीक आहे, एवढी फीस तुमची का जास्त आहे? मग याचं रिझन मी सांगू शकतो. लक्षात घ्या, आपल्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये विद्यार्थी आणि पालकांना फक्त अपडेट दिलं जातं आणि आपली इन्फॉर्मेशन संपती असं नाहीये. आपल्या काउन्सिलिंगमध्ये विद्यार्थ्याच्या बेसिक registration पासनं ज्याही तुमच्या registration, प्रोव्हिजनल, फायनल या ज्याही सर्व प्रोसेस आहेत या स्वतः आम्ही अपडेट सोबत त्या स्वतः आम्ही कंप्लीट करून देतो. जे विद्यार्थी एबल आहेत ते विद्यार्थ्यांना आम्ही लाईव्ह डेमो देतो, त्या डेमो थ्रू विद्यार्थी स्वतः प्रोसेस करू शकतात. पण जे विद्यार्थी या ठिकाणी करू शकत नाहीत अशा विद्यार्थ्याचा सर्वस्व जी प्रोसेस आहे ते स्वतः आम्ही या ठिकाणाहून करून देत असतो. तर हे प्रोसेस आपण करतो असं नाही की तुम्हाला करायला सांगितली जाते, तर आपल्या इथे जेही प्रोसेस आम्ही स्वतः आमच्या साईडनं तुम्हाला करून देतो, तेवढा स्टाफ आपल्याकडे अवेलेबल आहे या सर्व प्रोसेस करून देण्यासाठी. त्यामुळं तुम्हाला ज्याही प्रोसेस ज्या असतात महत्वाच्या, कारण आता तुमची फक्त एक बेसिक स्टेप झाले registration, त्यामुळे विद्यार्थी पालकांना हे खूप सोपं वाटलं. सगळ्यात मेन स्टेप चालू होती आपली प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट पासून. प्रोव्हिजनल मेरिट मध्ये लक्षात घ्यायचंय, जेही विद्यार्थी पेड काउन्सिलिंगसाठी आहेत, मी अजून एक पॅकेज या ठिकाणी काढणार आहे. जे विद्यार्थी आपल्याकडे पेड काउन्सिलिंग नाही आहेत पण as per this year rank यानुसार विद्यार्थ्याला लिस्ट हवे असतील तर लिस्ट सुद्धा सुद्धा मी तुम्हाला उपलब्ध करून दिली जाणार आहे. पण त्या लिस्टची जी प्राइस असणार आहे हे आपल्या काउन्सिलिंगच्या जे फीस आहे त्याच्या जवळपास फोर्टी पर्सेंट तरी या ठिकाणी आपण हे प्राइस चार्ज करणार आहोत. त्या अगोदरच मी तुम्हाला क्लिअर करतो, जे इंटरेस्टेड असतील ते या ठिकाणी घेऊ शकतात. लिस्टचं वैशिष्ट्य थोडक्यात सांगतो. आपली जेही या ठिकाणी रँक लिस्ट असते या रँक लिस्टमध्ये आपण पर्सेंटाईलवर कधीच कोणाला लिस्ट देत नाही. लक्षात घ्या, बऱ्याच ठिकाणी बऱ्याच काउन्सिलरचा आम्ही पाहतो की आपल्याला पर्सेंटाईल अनुसार लिस्ट दिली जाते. लास्ट टू थ्री इयरचं पर्सेंटाईल कम्पेअर करून तुम्हाला लिस्ट दिली जाते. पण आपल्या इथं या ठिकाणी पर्सेंटाईलचा आधार घेतला जातो आणि दोन हजार चोवीस आणि पंचवीस या वर्षीची जे सिच्युएशन आहे, विद्यार्थ्याचा कल कुठल्या ब्रांचकडे आहे, सध्याचा रँक काय आहे, या सर्व गोष्टीचा विचार करून आपण हे लिस्ट तुम्हाला करंट इयरचा विचार करूनच ही लिस्ट तुम्हाला दिली जाते. आणि जी ही लिस्ट दिली जाते त्याची हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे की त्या लिस्टमध्ये तुमची अलॉटमेंट झालीच पाहिजे.
दुसरी अजून एक महत्वाची गोष्ट आहे, ज्याही बरेच विद्यार्थ्यांनी आपली स्टुडंट हेल्पलाईन सेंटरचे जे पुस्तिका आहे, माहिती पुस्तिका, हे सॉफ्ट कॉपी अथवा हार्ड कॉपी या दोन्ही माध्यमातून मागवलेली होती. सर्व विद्यार्थ्यांना सक्सेसफुली डिलिव्हर पण झाली आहे. ज्याही विद्यार्थ्यांना पुस्तिका हवी असेल, पुस्तिकेचं डिस्क्रिप्शन मी तुम्हाला खाली दिलं आहे, म्हणजे आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करू शकतात की या पुस्तिकेचा फायदा आपण जरी काउन्सिलिंग नाही जॉईन केली तर आपल्याला महाराष्ट्रातील टॉप एकशे पंचेचाळीस कॉलेजची डिटेल इन्फॉर्मेशन यात उपलब्ध करून दिली आहे, with category cut off, with तुमचं ब्रांच वाईज कट ऑफ. आणि हे इतके सिस्टमॅटिकली बुक आहे, जरी आपण हे जरी फॉलो केली तर आपल्याला या ठिकाणी जवळपास बरीच मदत होऊन जाणार आहे. तर यानंतर व्हिडिओच्या मेन टॉपिककडे आपण वळूया. यामध्ये बरेच विद्यार्थी असे आहेत की ज्या विद्यार्थ्यांनी फिजिकल व्हेरिफिकेशन घेतलं आहे, बरेच असे विद्यार्थी आहेत की त्यांनी ऑनलाईन व्हेरिफिकेशन घेतलंय. तर यामध्ये ज्याही विद्यार्थ्यांनी फिजिकल व्हेरिफिकेशन घेतलं आहे, जेवढ्या विद्यार्थ्यांचं फिजिकल व्हेरिफिकेशन आहे, हे व्हेरिफिकेशन आपलं तीस मिनिटांमध्ये कंप्लीट झालं आहे. आणि या व्हेरिफिकेशन मध्ये जो वेबसी व्हेरिफिकेशनचा कम्प्लिटेशनचा रेशो आहे हा हंड्रेड पर्सेंट आहे सध्याच्या परिस्थितीला. पण ज्याही विद्यार्थ्यांनी ऑनलाईन माध्यमातून या ठिकाणी व्हेरिफिकेशन घेतलं आहे, यामध्ये आपली प्रोसेस चौदा तारखेला स्टार्ट झाली आहे. आज आहे अठरा तारीख. अठरा तारीख असून सुद्धा फक्त आणि फक्त दहा पर्सेंट विद्यार्थ्यांचंच व्हेरिफिकेशन ऑनलाईन माध्यमातून झालं आहे. नव्वद टक्के विद्यार्थ्याच्या फॉर्मला अजून स्क्रुटिनीनं पिकअप सुद्धा केलं नाही किंवा तो फॉर्म लॉक सुद्धा केला गेला नाही. हे खूप मोठा विषय या ठिकाणी झाला आहे, कारण बरेच विद्यार्थी जेव्हा फॉर्म भरतात, फॉर्म भरल्यानंतर या ठिकाणी कंटिन्यू विचारणा करत आहेत की आमचं व्हेरिफिकेशन या ठिकाणी कधी होणार आहे, आमचं व्हेरिफिकेशन का होत नाहीये. तर लक्षात घ्यायचंय, आपली जी ऑनलाईन व्हेरिफिकेशन प्रक्रिया आहे हे खूप स्लो चालू आहे. त्यामुळं ज्याही विद्यार्थ्यांनी या व्हेरिफिकेशनला पिकअप जरी केला असेल तर त्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपचं जे व्हेरिफिकेशन मोड आहे चेंज करून फिजिकली करून घ्या असं मी विनंती करेल, कारण ऑनलाईनचा रेशो खूप कमी आहे व्हेरिफिकेशनचा, होईल पण याचा टाइमची लिमिट सांगता येणार नाही. मग विद्यार्थ्यांनी आपलं व्हेरिफिकेशन कन्फर्म आहे की not confirm आहे कशा पद्धतीने ओळखावं, लक्षात घ्या. विद्यार्थ्याच्या फॉर्म मध्ये टोटल दहा स्टेप्स आहेत आणि प्रत्येक स्टेप्सला या ठिकाणी एक ग्रीन आणि रेड एक सिग्नल आहे. ज्या विद्यार्थ्याचा पूर्ण रजिस्ट्रेशन फॉर्म भरून झाला आहे याच्या नाईन स्टेप तुम्हाला ग्रीन मध्ये दिसतील, पण वन स्टेप आहे ते आपल्याला रेड मध्ये दिसेल. मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवण्याचा प्रयत्न करेन ही गोष्ट. नाईन स्टेप रेड मध्ये आणि वन स्टेप या ठिकाणी सॉरी नाईन स्टेप ग्रीन मध्ये वन स्टेप रेड मध्ये दिसेल तुम्हाला. ज्या स्टेप तुमच्या रेड मध्ये त्या तुमच्या या ठिकाणी कन्फर्मेशन झालेल्या नाहीयेत.
आणि ज्या स्टेप तुमच्या ग्रीन मध्ये आहेत या स्टेप तुमच्या कंप्लीट झाल्या आहेत, आपण असं ग्राह्य धरायला काही हरकत नाहीये. लक्षात घ्यायचं, याचमुळं विद्यार्थ्यांना एक कन्फ्युजन या ठिकाणी झालं आहे की आमची ही शेवटची स्टेप कधी होईल. जे विद्यार्थी ऑफलाईन किंवा फिजिकली व्हेरीफाय केले त्यांच्या दहा पण स्टेप या ठिकाणी कंप्लीट झालेल्या आहेत, बरोबर आहे. पण ऑनलाईन वाल्यांची फक्त एक लास्ट स्टेप आहे आणि ते कंप्लीट होत नाहीये. तर विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं, बऱ्याच वेळेस मी पाहिलं की ज्याही विद्यार्थ्यांनी ऑनलाईन फॉर्म भरले, आमचं registration झालं, आम्ही प्रोसेसमध्ये आलो, असं विद्यार्थ्याचा भ्रम आहे. तर लक्षात घ्या, आपण प्रोसेसमध्ये केव्हापर्यंत येणार नाही, जोपर्यंत आपल्या लॉग इन I D मध्ये जोही आपला E N twenty four application number आहे, ऍप्लिकेशन नंबर पासवर्ड टाकल्यानंतर ज्या वेळेस आपल्या स्क्रीनवरती रेड मध्ये जे मेसेज आहे your your form is under process, हा फॉर्म किंवा F C verified your soon असा जो मेसेज आहे, हा मेसेज जाऊन your verification status is complete येईल, त्याच वेळेस आपण या प्रोसेसमध्ये आलात असं ग्राह्य धरणं गरजेचं आहे. हे खूप चुकीचं होत आहे की विद्यार्थी फॉर्म भरला म्हणजे मी प्रोसेसमध्ये आलो, तर असं होत नाही. आपण जो फॉर्म भरलाय या फॉर्म मध्ये जोपर्यंत आपलं व्हेरिफिकेशन स्टेटस सक्सेसफुल येत नाही तोपर्यंत आपण या प्रोसेसमध्ये नाही येत. आणि प्रोसेसमध्ये आल्यानंतर आपल्याला लक्षात घ्यायचंय प्रिंट ऍप्लिकेशन म्हणजे ज्या विद्यार्थ्याचं व्हेरिफिकेशन झाले, हे जरी स्टेप तुम्हाला लक्षात आली नाही तर नेक्स्ट स्टेप सांगतो मी. Print application, second acknowledgement version wise print किंवा acknowledge version wise application print असा मेसेज आहे. आणि थर्डचा तुमचा पॉइंट आहे अक्नॉलेजमेंट कन्फर्मेशन प्रिंट. जोपर्यंत आपल्या लॉग इन मध्ये कन्फर्मेशन प्रिंट निघत नाही तोपर्यंत आपण या प्रोसेसमध्ये इलिजिबल झालात असं ग्राह्य धरायचं नाहीये. दुसरं आहे की जे विद्यार्थी फिजिकल व्हेरिफिकेशन साठी गेले होते अशा विद्यार्थ्यापैकी मी मेसेज वाचून दाखवेल की तुम्हाला काय कन्फर्मेशनचा मेसेज आहे. डिअर कॅन्डिडेट, बीई बीटेक पहिल्यांदा येईल तुम्हाला. Dear candidate name in full तुमचं, your application from application I D, तुमचा जो ऍप्लिकेशन आयडी आहे तो application I D has been confirmed. लक्षात घ्या, हॅज बीन कन्फर्म्ड. आणि त्यामध्ये बाय एफ स्क्रुटिनी सेंटर कुठला आहे, स्क्रुटिनी सेंटरचा कोड येईल, त्यानंतर कुठल्या डेटला झाले आणि कोणत्या टायमिंगला तुमचं व्हेरिफिकेशन झालं असा तुम्हाला मेसेज येईल. मेसेज सुद्धा मी स्क्रीनवर शो करेन तुम्हाला. ज्या विद्यार्थ्यांना सीईटी सेलचा व्हॉट्सअप अथवा टेक्स्ट अथवा मेल यापैकी कुठेही जरी मेसेज या प्रकारचा असेल तरी आपलं या ठिकाणी कन्फर्मेशन झालं असं आपण ग्राह्य धरू शकतो. तत्पूर्वी आपण कन्फर्मेशन झाले असं ग्राह्य धरू नये हे मी विनंती करतो, कारण बरेच विद्यार्थी इथंच चुकतात आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचं एफ सी मध्ये डिस्क्रिप्शनशी पण येतात, ते सॉल्व्ह न केल्यामुळे विद्यार्थी प्रोव्हिजनल साठी इलिजिबल राहत नाहीयेत. तर हे खूप महत्वाचा पॉइंट आहे की आपल्याला registration नंतर पुढे कुठल्या स्टेप्स फॉलो करायच्या. तर या स्टेप जर विद्यार्थी स्ट्रिक्टली फॉलो केल्या तर आपला कुठलाच कसलाच लॉस होणार नाहीये. ठीक आहे, thank you for watching.